इयत्ता आठवीच्या NMMS परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांचं आणि सर्व शिक्षकांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी आठवीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा येत्या डिसेंबर महिन्यामध्ये दरवर्षीप्रमाणे घेण्यात येणार आहे आणि त्याची तयारी म्हणून आपण विज्ञान विषयातील यापूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिकांपैकी काही प्रश्नपत्रिका, अर्थात सर्वच प्रश्नपत्रिका 2018पासून 2023पर्यंत, 2018ला ज्यावेळेला अभ्यासक्रम बदलला त्यानंतरच्या सर्व 6 प्रश्नपत्रिकांमधील प्रकरणवाईज आलेले प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. हे प्रकरण अभ्यासनाचा आपला मुख्य उद्देश असा आहे की त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, आपण कोणत्या दिशेने आणि कसा अभ्यास करणं गरजेचं आहे हे समजण्यासाठी पाठीमागच्या झालेल्या प्रश्नपत्रिकांमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले होते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच प्रकारचे राहिलेल्या प्रकरणांचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला याच चॅनलमध्ये मिळणार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या सर्व व्हिडिओच्या लिंक एकानंतर एक क्रमाने मिळतील. त्याचबरोबर याच चॅनलमध्ये गेल्या वर्षी किंवा त्यापूर्वी 2-4 वर्षांमध्ये NMMSसाठी मॅट आणि शॅट या दोन्ही विषयांसाठी जे काही मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे त्या सर्व व्हिडिओची, साधारण 101 व्हिडिओ आहेत, त्या सर्व व्हिडिओची प्लेलिस्ट, त्याची एक लिंक तुम्हाला याच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीला मिळेल आणि तिथं जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओज पाहू शकता. आज आपण पाहणार आहोत प्रकरण 1मध्ये शैक्षणिक वर्ष 2018पासून 2023-24पर्यंत आलेले प्रश्न कोणत्या प्रकारचे होते आणि पुस्तकामध्ये त्यांची उत्तरं कशा प्रकारे सहजपणे सापडतात, म्हणजे तुम्हाला विज्ञान विषयाचा अभ्यास करण्यासाठी एक दिशा या प्रश्नांच्या आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग पाहूया प्रश्न. या प्रश्नांमध्ये जर विचार करायचा झाला तर 2018-19 या शैक्षणिक वर्षामध्ये, अर्थात माझ्याकडे जो पेन आहे त्याच्या साहाय्याने मी लिहिणार आहे मधूनमधून, इयत्ता आठवीचा अभ्यासक्रम बदलला, पुस्तकं बदलली 2018 या शैक्षणिक वर्षापासून आणि त्या वर्षी पहिलाच प्रश्न आलेला होता, आधिकेंद्रकी पेशींचा आकार टिंबटिंब असतो. आणि मग आता आधिकेंद्रकी पेशींचा आकार जर शोधायचा असला तर आपल्याला पुन्हा कुठेतरी पुस्तकामध्ये जाणं गरजेचं आहे आणि पुस्तकही पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी तो पुस्तकही तुमच्या स्क्रीनवरती मी आत्ता आणून दिलेला आहे. पहा पुस्तक सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण या पहिल्याच प्रकरणामध्ये इथं आपल्याला विटाकरची सुरुवातीला माहिती दिलेली आहे, कोणत्या प्रकारे त्याने वर्गीकरण केलं. मोनेरा, प्रोटिस्टा आणि कवके या तीन सृष्टींची माहिती दिलेली आहे, त्यांच्या लक्षणांसहित, उदाहरणांसहित.
त्यानंतर सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे, आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी. यामध्ये आदिकेंद्रकीमध्ये फक्त जीवाणू सांगितलेले आहेत आणि जीवाणूंचा आकार दिलेला आहे 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर. मग जीवाणूंचा जो आकार आहे तो आदिकेंद्रकी सूक्ष्मजीवांचा आकार आहे आणि म्हणून जर आपण इथं आलो तर आपल्याला आदिकेंद्रकी पेशींचा आकार 1 ते 10 मायक्रोमीटर असा मिळणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर होतं. म्हणजे पुस्तकात आपल्याला थेटपणे उत्तर या ठिकाणी मिळत नव्हतं, विचार करणं गरजेचं होतं की आदिकेंद्रकी पेशी म्हणजे जीवाणू आणि जीवाणूंचा आकार आहे 1 ते 10 मायक्रोमीटर. अशा प्रकारे NMMSला प्रश्न विचारले जातात हे कळण्यासाठी आपण हा व्हिडिओ आत्ताचा घेत आहोत. पुढचा जो प्रश्न आहे तो आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे. 2019-20 या शैक्षणिक वर्षामध्ये विचारलेला हा प्रश्न, खालीलपैकी कोणता आदिजीव मलेरिया म्हणजेच हिवताप हा रोग होण्यास कारणीभूत आहे? आता याचंही उत्तर माहितीच्या आधारावर हा साधा प्रश्न आहे. अगदी साधी माहिती जरी तुम्ही घेतली तरी तुम्हाला इथं मलेरिया हा रोग कोणत्या आदिजीवामुळे होतो मी तुम्हाला पुस्तकात दाखवणार आहे, कारण विद्यार्थ्याला पुस्तक वापरण्याची सवय व्हावी हा माझा या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. विद्यार्थ्याने पुस्तकाचा वापर जर छानपैकी केला तर 100% विद्यार्थी बारकाईने वाचन करून यातले काही महत्त्वाचे पॉईंट बाजूला लिहून काढून आणि कोणत्या मुद्द्यावरती पुन्हा पुन्हा प्रश्न विचारलेले आहेत हे जर त्यानं पाहिलं तर त्याला अभ्यास करण्याची दिशा मिळणार आहे. इथं लिहिले पहा, आदिजीव प्रोटोझुआ आणि या प्रोटोझुआंमध्ये सजीवांच्या शरीरात रोगास कारणीभूत ठरतात. इथं एक त्याचं नाव दिसतंय पहा, मी त्याला हायलाईट केलेलं आहे. मलेरिया म्हणजेच हिवतापासाठी प्लाझ्मोडियम वायवॅक्स असं हे नाव दिसतंय आणि तुम्हालाही इथं हे नाव दिसणार आहे. लिहिले पहा इथं प्लाझ्मोडियम वायवॅक्स म्हणजे पर्याय क्रमांक 1. हे मात्र तुम्हाला पाठांतर करणं गरजेचं आहे. पुस्तक बारकाईने वाचन करणे, मुद्दे लिहून काढणे वहीमध्ये, स्वतः एखादा प्रश्न तयार करणे आणि याप्रमाणे उत्तरं मिळवणे, या मार्गाने जर तुम्ही गेलात तरच तुम्हाला उत्तरं मिळणार आहेत. त्यानंतर 19-20चा आणखी एक प्रश्न आहे, दृश्य केंद्रकी पेशींचा आकार टिंबटिंब असतो. म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा त्या आधी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी जवळ जावं लागणार आहे. इथं तुम्ही तो आकार बघितलेला होता. आता दृश्य केंद्रकीमध्ये आदिजीवांपासून शैवालांपर्यंत सर्वजण येतात. आता इथं आदिजीवांचा जर आकार बघितला आपण तर आदिजीव, कवके आणि शैवाले यामध्ये आदिजीवांचा आकार 200 मायक्रोमीटर पर्यंत आहे. कवकांचा आकार 10 मायक्रोमीटरपासून सुरू झाला 10 ते 100 आणि शैवालांचा आकार पण 10 ते 100च आहे. म्हणजे इथं तुम्हाला दृश्य केंद्रकीसाठी साधारण 10 ते 100 किंवा 10 ते 200 असा पर्याय कुठं उपलब्ध आहे का ते पाहावं लागेल. आणि दुर्दैवानं म्हणजे मी तरी ज्यावेळा पाहिलं होतं तेव्हा तो आकार मला सापडलेला नव्हता. तरी आपण पुन्हा एकदा पाहूयात, कारण इथं त्यांनी दोन पर्याय जे दिलेले आहेत, 1 ते 10 मायक्रोमीटर, 1 ते 10 मायक्रोमीटर नॅनोमीटर. अर्थात 1 ते 10मध्ये फक्त जीवाणूच असायचे. आपण या पुस्तकात पाहिलं त्याप्रमाणे 1 ते 10 मायक्रोमीटरमध्ये जीवाणू होते. आपल्याला जायचं आहे आदिजीव कवकेशाहीवाले, त्यामध्ये पुन्हा एकदा बघा, आदिजीव 200 मायक्रोमीटर, हे 10 मायक्रोमीटर ते 100 आणि हे 10 ते 100, म्हणजे साधारणपणे 10 ते 100 असं उत्तर या ठिकाणी तयार होतं आहे. परंतु त्याच्यामध्ये आपल्याला कुठंतरी थोडंसं ॲडजस्टमेंट करून 10 ते 100 मायक्रोमीटरच्या ऐवजी इथं आपल्याला 5 ते 100 मायक्रोमीटर म्हणजे पर्याय क्रमांक 2ला आपण क्लिक करू शकतो. कारण 5 ते 100 नॅनोमीटर तर नाही, 1 ते 10 मायक्रोमीटर पण नाही आणि 1 ते 10 नॅनोमीटर पण नाही, त्यामुळे शिल्लक राहिलेला पर्याय म्हणून 5 ते 100. खरं तर याचं उत्तर जे पुस्तकात दिलेल्या माहितीप्रमाणे 10 मायक्रोमीटर ते 200 मायक्रोमीटर असं असणं खरं तर गरजेचं होतं, 10 ते 200, कारण 10 मायक्रोमीटरवाले पण आहेत आणि 200 मायक्रोमीटरवाले आदिजीव पण आहेत, म्हणून इथं तो पर्याय योग्य ठरला असता. पण आता असू द्या, त्यातून आपण विचार करायचा आणि 5 ते 100 सुद्धा उत्तर योग्य होऊ शकतं. 2020-21च्या प्रश्नपत्रिकेमध्ये असत्य जोडी ओळखायला सांगितलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे विषाणू कोणत्या प्रकारच्या सजीवांवरती रोग करू शकतात त्याच्याबद्दलचा हा प्रश्न आहे. आणि ही माहिती एकदम प्रकरणाच्या शेवटी पहा इथं लिहिलेलं आहे, एकदम शेवटी. माहीत आहे का तुम्हाला या सदराखाली मानव, गुरे, वनस्पती आणि जीवाणू या अंतर्गत हे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. मानवामध्ये पोलिओ विषाणू, इन्फ्लुएन्झा विषाणू, HIV, त्यानंतर गुरांमध्ये पिकोर्ना विषाणू, वनस्पतींमध्ये टोमॅटोवर विल्ट, तंबाखूवर मोजेईक आणि जीवाणूंसाठी बॅक्टेरियोफाज हे विषाणू जीवाणूवर हल्ला करतात अशी माहिती दिलेली आहे. म्हणजे पहा, साधी गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल की पुस्तकातल्या माहितीवर आधारितच प्रश्न असतात. आपण मात्र पुस्तक नीट वाचत नाही आणि म्हणतो हे प्रश्न होता कुठं, माहिती पुस्तकातलीच असते, हे तुमच्या आता लक्षात आलेलं असेल. आता मग याच्याबद्दलचा जो प्रश्न होता याकडे पुन्हा जाऊयात आपण. त्या प्रश्नाप्रमाणे आता मानव इन्फ्लुएन्झा विषाणू पहा, मानवामध्ये बरोबर आहे ते. इकडे जाऊयात पुन्हा, जीवाणूंसाठी बॅक्टेरियोफेज हेही बरोबरच आहे. इथं आपल्याला असत्य जोडी ओळखायला सांगितलेली होती. वनस्पतीमध्ये टोमॅटो विल्ट असं म्हटलेलं आहे, वनस्पती टोमॅटो विल्ट तेही बरोबरच आहे. आणि गुरांमध्ये पिकोर्ना म्हटलंय तेही बरोबरच दिसतंय, पिकोर्ना विषाणू. मानव इन्फ्लुएन्झाकडे पुन्हा एकदा जाऊन बघावं लागेल, तेही बरोबरच आहे. अर्थात जीवाणूमध्ये बॅक्टेरियोफाज तेही बरोबरच आहे, वनस्पतीमध्ये टोमॅटो विल्ट आणि गुरांमध्ये पिकोर्ना विषाणू, असं का होतंय बरं? मग मला तरी सगळ्या जोड्या बरोबर वाटतायत.
मानव इन्फ्लुएन्झा बरोबर आहे, जीवाणू बॅक्टेरियोफेज बरोबर आहे, वनस्पती टोमॅटो विल्ट बरोबर आहे आणि गुरांमध्ये कोरोना विषाणू सगळेच बरोबरच आहेत. अर्थात मग या प्रश्नासाठी त्यावेळेला नेमका त्यांनी काय विचार केला हा आपण असाच विचार बाजूला ठेवून देऊयात, कारण मला सगळ्या जोड्या या ठिकाणच्या बरोबर वाटत आहेत म्हणून मी त्यांना बरोबरची खूण केलेली, असत्य जोडी ओळखायला सांगितलेली होती. ठीक आहे, असू द्या. पुढचा प्रश्न पाहूयात. 2021-22 साठी पुढीलपैकी कवक कोणत्या असा साधा प्रश्न विचारलेला आहे. शैवाल, अमिबा, पेनिसिलियम आणि युग्लिना. म्हणजे इथं तुम्हाला कवकांची नावं माहिती असणं गरजेचं आहे. कशी काय नावं माहीत असावी लागणार आहेत पहा. ही जर नावं तुम्हाला माहिती असतील, कोणती नावं, कवकांची नावं. वरती जाऊ आपण, कवक पाहूयात. पुस्तकात सगळं सापडतं, फक्त बारकाईनं बघणं गरजेचं आहे. पहा इथं कवक, त्यांची नावं दिलीत किनव, बुरशी, ॲस्परजिलस आणि पेनिसिलियम. आणि आपल्या जे काय आत्ता प्रश्न आपल्यासमोर उपस्थित केलेला आहे त्यांनी, आणि त्याच्यामध्ये त्यांनी पर्याय क्रमांक 3 दिलेला आहे, पेनिसिलियम. हे बरोबर आहे, कारण कवक विचारलेलं आहे आणि कवकमध्ये पेनिसिलियम हे उत्तर आत्ता आपल्याला पुस्तकात सापडले त्याप्रमाणे. मग हे आता मी पुस्तकात तुम्हाला बघून दाखवतोय. परीक्षेच्या वेळेला तुमच्याकडे पुस्तक नसणार आहे, त्यामुळे तुम्ही पुस्तकातली ही माहिती, कवकांची उदाहरणं, आदिजीवांची उदाहरणं <coughs> सगळी पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. दररोजच्या दररोज हे सगळे व्हिडिओज पाहणे, जुने व्हिडिओज पाहणे. पाठीमागं माझे यापूर्वी अनेक व्हिडिओज यूट्यूबवरती प्रसारित झालेले आहेत, अनेक लाखो विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. ते व्हिडिओजही तुम्ही पाहू शकता. पुन्हा एकदा ऐकून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये सुरुवातीलाच प्लेलिस्टमध्ये या सगळ्या 100 व्हिडिओंची प्लेलिस्ट दिलेली आहे, त्या प्लेलिस्टला क्लिक करायचं. किंवा एक एक व्हिडिओ जर या वर्षीचा पाहायचा असेल, या वर्षीचा, तर या वर्षीच्या व्हिडिओची सुद्धा एकाखाली एक लिंक तुम्हाला दिलेली आहे. 2021-22 मध्ये आणखी एक प्रश्न याच प्रकरणावर विचारलेला आहे. विषाणूंचा आकार सुमारे टिंबटिंब एवढा असतो. पुन्हा एकदा माहितीवर आधारित हा प्रश्न आलेला आहे. आणि मग विषाणूंचा आकार आपल्याला, अर्थात मला जरी माहिती असला तरी मी तुम्हाला ते मुद्दामून पुस्तकातून दाखवतोय, कारण तुम्हाला याप्रमाणे प्रश्नपत्रिका बघितल्यावर पुस्तकात ते कसं शोधायचं लगेच याची सवय लागली पाहिजे. दिलेला आहे पहा, विषाणूंचा आकार सुमारे 10 नॅनोमीटर ते 100 नॅनोमीटर. आणि अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये उत्तरामध्ये त्यांनी नॅनोमीटर बरोबरच मायक्रोमीटरचा पर्यायसुद्धा त्यांनी मुद्दाम दिलेला आहे आणि तो पहिलाच दिलेला आहे. पहा, विद्यार्थ्याला 10 ते 100 आठवतं, पण 10 ते 100 मायक्रोमीटर का नॅनोमीटर हे कळत नाही, पण त्यामुळं मुद्दाम त्यांनी पहिलाच पर्याय मायक्रोमीटर असा दिलेला आहे, तो चुकीचा आहे. इथं 10 नॅनोमीटर ते 100 नॅनोमीटर हा चौथा पर्याय बरोबर आहे. बऱ्याच वेळेला चुकवण्यासाठी पहिले पर्याय हे चुकीचे दिलेले असतात. विद्यार्थी पहिलाच पर्याय 10 ते 100 पाहतो, त्याच्या युनिटकडे एकाकडे पाहत नाही आणि मग ते उत्तर चुकतं.
2022-23 साठी सूक्ष्मजीवांचा आकार हा टिंबटिंब मायक्रोमीटरपेक्षा लहान असतो. मग सूक्ष्मजीव पुन्हा आपल्याला पुस्तकात जाऊन पाहावे लागतील, त्यांचा आकार किती मायक्रोमीटरपेक्षा लहान असतो. येऊया तिथं पुन्हा सूक्ष्मजीवांकडं. विषाणू, शैवाल, आदिजीव, जीवाणू, सूक्ष्मजीव. इथं सूक्ष्मजीवांमध्ये सगळ्यात लहान आहे जीवाणू आणि जीवाणूचा आकार किती आहे? 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर. आता इथं 1 हे उत्तर येणार नाही, 10पेक्षा लहान, 10 मायक्रोमीटरपेक्षा लहान असं उत्तर आपल्याला या ठिकाणी सापडतंय आणि म्हणून इथं आपल्याला पर्याय क्रमांक 1 हा बरोबर येणार आहे. 100पेक्षा लहान असतो, 1000पेक्षा लहान असतो, 50पेक्षा लहान असतो, पण अचूक उत्तर आहे 10 मायक्रोमीटरपेक्षा तो लहान असतो. पुन्हा माहितीवर आधारित प्रश्न आहे, प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव ओळखा. ही नवीन नवीन नावं असतात, पुन्हा पुन्हा लिहून काढावी लागतात तेव्हा लक्षात राहतात. क्लॉस्ट्रिडियम, वॉलवॉक्स, किन्व आणि व्हायब्रिओ. पुन्हा एकदा पुस्तकात जाऊन बघा प्रोटिस्टाची उदाहरणे काय काय दिलेली आहेत. इथं आलो आपण, हे कवक पाहिलेलं होतं, हे प्रोटिस्टा आहे आणि या प्रोटिस्टामध्ये तुम्हाला इथं दिसतंय पहा एक नाव, मी त्याला मुद्दाम हायलाईट करतोय, वॉलवॉक्स असं हे नाव आहे आणि हेच तिथं विचारलंय तुम्हाला या पेपरमध्ये. इथं विचारताना त्यांनी हे वॉलवॉक्स असं या ठिकाणी दिलेलं आहे पहा, म्हणजे प्रोटिस्टासाठीचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. याप्रमाणे प्रश्न विचारलेले असतात. 2022-23 मध्ये तिसरा आणखी एक प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी असत्य विधान ओळखा आणि यासाठी मात्र तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असणं गरजेचं आहे. आमिबामध्ये प्रचलनासाठी छद्मपाद असतात, हालचालीसाठी छद्मपाद असतात, बरोबर आहे. विषाणू हे सजीव निर्जीवाच्या सीमारेषेत आहेत, त्यांना सजीव मानलं जात नाही. तंबाखूवरील मोजाईक रोग विषाणूपासून होतो आणि युग्लिना हा परपोषी कवक आहे. पुस्तकात तुम्हाला मी प्रत्येक हे वाक्य जिथं आहे ते दाखवणार आहे मुद्दामून, कारण पुस्तकातून आपण हे सगळं पाहतोय. ओके, पुस्तकात या. प्रचलनासाठी छद्मपाद असतात, हे आमिबासाठी आलं, म्हणजे ते वाक्य जे मी बरोबर चुकून केली पहिलं ते बरोबर होतं. त्यानंतर अजून एक वाक्य होतं ते युग्लिनाबद्दलचं, युग्लिना आमिबा संपला इथं. त्यानंतरचा आहे तो किनव, पेनिसिलियम, ॲस्परजिलस बुरशी. आणखी एक उदाहरण होतं ते शोधूयात आपण, सापडतं पुस्तकामध्ये, कुठं जात नाही, काळजी करू नका. आता मला पुन्हा प्रश्न पाहू द्या. तंबाखूवरील मोजाईक रोगाची माहिती बघायची आहे. ओके, पुन्हा तंबाखूकडे जाऊ. शेवटी होतं ते पहा, एकदम पुस्तकाच्या शेवटी दिलेलं. हां, तंबाखूवर मोजाईक विषाणू हल्ला करतो, म्हणजे तेही तिसरं वाक्य जे होतं तेही बरोबरच आहे. हे तिसरं वाक्य होतं हेही बरोबरच आहे. आता विषय राहिला युगलिनाचा, आपल्या युगलिनाला शोधायचं आहे. बघूयात युगलिना सापडेल.
विषाणू हे सजीव निर्जीवाच्या सीमारेषेत आहेत हेही वाक्य दिलेलं आहे. म्हणजे एकच वाक्य आपल्याकडे शिल्लक राहिले जे असत्य असू शकतं, जे युग्लिनाबद्दलचं आहे. आणि तिथं सांगितलं होतं युग्लिना हा परपोषी आहे, इथं मात्र स्पष्टपणे सांगितलं आहे की युग्लिना हा स्वयंपोषी आहे. म्हणजेच हे जे वाक्य त्यांनी दिलं होतं कुठलं, परपोषी कवक आहे, हे वाक्य काय आहे, असत्य आहे, म्हणजे चुकीचं आहे. म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये 2 नंबरचा जो गोल होता तो काळा करणं गरजेचं होतं. युग्लिना परपोषी कवक आहे हे काळा करायचा होता 2 नंबरचा गोल. 2023-24 म्हणजे अगदी लेटेस्ट शेवटची परीक्षा झाली होती 23 डिसेंबर 2024ला, त्या परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्न. आणि याच्या पुढचा जो काही प्रश्न येणार आहे तो तुमच्या परीक्षेमध्ये येणार आहे साधारण डिसेंबर महिन्यातल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी तुमची जी परीक्षा होणार आहे NMMS त्यामध्ये. सजीवांचे 5 गटात वर्गीकरण कोणी केले याची माहिती पहिल्याच पानावर आहे. रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांनी ते वर्गीकरण केलेले नाही. दाखवणार मी तुम्हाला पुस्तकात, तशी काळजी करायची कारण नाही. उत्तरं मी कुठल्याही प्रकारे हवेतून देणार नाही, तुम्ही पुस्तकातूनच सगळी उत्तरं पाहायची आहेत. पहा इथं लिहिलेले रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांनी इसवी सन 1969मध्ये सजीवांची 5 गटात विभागणी केली. अर्थ विभागणी करताना काही मुद्दे विचारात घेतलेले आहेत आणि मग विभागणी होताना मोनेरा, प्रोटिस्टा, कवके, वनस्पती आणि प्राणी अशा प्रकारे ते 5 सृष्टी तयार करण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारे हवेत उत्तर मी दिलेली नाहीत, पुस्तकामध्ये आपल्याला ही सगळी उत्तरं सापडतात. एकही उत्तर असं नाही की जे पुस्तकात नव्हतं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की विज्ञान विषयाचा अभ्यास करताना पुस्तक काळजीपूर्वक वाचणं तेवढंच गरजेचं आहे. वाचत असताना बाजूला आपल्याकडे एक वही असावी, ती नोटबुक असावी. त्या नोटबुकमध्ये आपल्याला महत्त्वाचे मुद्दे जे आठवले, काही वैशिष्ट्ये असतील, काही गुणधर्म असतील, काही उदाहरणं असतील, काही जोड्याजुळवा असतील, अनेक प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी माहिती रूपामध्ये तुम्ही बाजूला लिहून काढू शकता आणि मग तुमचा विज्ञान विषयाचा परिपूर्ण अभ्यास होऊ शकतो. पुन्हा एकदा मी तुम्हाला थोडी आठवण करून देतो की विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळेला मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे मॅथच्या पेपरमध्ये चांगले मार्क पडतात, परंतु वाईट अनुभव असा आहे की विद्यार्थी म्हणतात समाजशास्त्र सोपं आहे, विज्ञान सोपं आहे, त्याचा अभ्यासच करत नाहीत. परिणामी प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले प्रश्न आणि तो प्रश्न मग कुठल्या प्रकरणामधला हेच लवकर कळत नाही, तर उत्तर कधी सापडायचं, असं घडायला नको. म्हणून ते जे पुस्तक आहे तुम्हाला 4 खंडामध्ये मिळाले, ते चारही खंडामधलं पुस्तक प्रचंड बारकाईने वाचून वाचून पुन्हा पुन्हा सापडतील ते मुद्दे लिहून काढा. प्रत्येक प्रकरणानंतर पुन्हा 4-5 पानं मोकळी ठेवा, जेणेकरून तुम्ही पुन्हा जेव्हा वाचणार आहात तेव्हा पुन्हा तुम्हाला अजून माहिती त्या प्रकरणात लिहिता येईल. आणि जेव्हा तुम्ही असं कराल, प्रत्येक प्रकरणाबद्दल बारकाईने वाचन कराल आणि लिहून काढाल, महत्त्वाचं ते पण आहे, लिहून काढणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि साईड बाय साईड या चॅनलचे किंवा यापूर्वी पुणे जिल्हा विज्ञान संघामार्फत घेण्यात आलेल्या अनेक व्हिडिओचे तुम्ही अवलोकन कराल तेव्हा तुम्हाला कुठंतरी चांगल्या प्रकारचे मार्क मिळायला मदत होऊ शकते. शाळेमध्ये शिकवून तर होणारच आहे, त्याच्यात काही वाद नाही, परंतु साईड बाय साईड तुम्ही ऑनलाईनसुद्धा अभ्यास सकाळी आणि संध्याकाळी घरी करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ नुसता पाहून जमणार नाही. हा व्हिडिओ पाहत असताना एक पुन्हा वही घेऊन बसायचं, या व्हिडिओतून आपल्याला कोणते प्रश्न सापडले, त्यांची उत्तरं काय होती, ती उत्तरं पुस्तकात कोणत्या पान नंबरवरती होती, ही माहिती तुम्ही तिथं लिहून काढायची. व्हिडिओ अधूनमधून पॉज करायचा, पुस्तकात बघायचं खरंच तिथं ते आहे का, आणि मग पुढं जायचं. असं जर तुम्ही केलं तर यश तुमच्यापासून दूर नाही. इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वी या 4 वर्षांमध्ये तुम्हाला प्रत्येक वर्षी 12,000 रुपये याप्रमाणे 4 वर्षांचे 48,000 रुपये नक्कीच मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला डिसेंबर महिन्यामधली ही NMMSची परीक्षा द्यायची आहे. परीक्षा फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत, याच्यासाठी याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की पहा. त्याचीसुद्धा लिंक त्याच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमाने दिलेली आहे. ओके, धन्यवाद.